हाय, कसे आहेत सर्व? तर सगळ्यांना माझ्याकडून हॅपी दिवाळी. बेसूच राहा. आमचे पण दिवाळी आहे, पण काय कसे आता भात कापणे अजून चालूच आहे. फार जणांचे अजून भात कापेलच नाही, आमचे पण कापायचे आहे. पण आज घराच आहो, काही काही बनवत आहो दिवाळीसाठी स्पेशल काहीतरी. मी नाही, हा वहिनी आमची बनवत आहे खास करून, मला तर काही जमत नाही. <laughs> तर आमचे नाही काय काय बनवलं आहे ते मी एक खान पाहते. <laughs> म्हणजे लाडू बने वाटतो. <laughs> तो व्हिडिओ परत मग लाडू बनवला तुम्हाला दाखवत आहे. लाईट फसवीत मनुष्य आहे. वहिनी बनविला हा. फक्त तसं गोल करू लागेल आहे, लगेच समजतील मी हे कसं बनवणार. मस्त लागत आहे एकदम भारी बेसनचं. हॅपी दिवाळी. कोणाला पाहिजे तर आमचे पण वहिनी उद्या म्हणजे खपतीला एखादा तर उद्या वहिनी महालक्ष्मीला जाल तर महालक्ष्मीला जा डायरेक्ट, <laughs> तुम्हाला भेटतीला बनवून.
सामान घेणे
हां, सामान घेणे जास्त बेसन ना बदाम, घी, अजून अजून काय ग, हा दूध, बस हा सामान घेऊन जा, साखर नाही गॅस.
घी, दूध, साखर.
<laughs>
कैसे?
हाय भगवान, ऐसे हसते रहने का. तुम्हाला दाखवते रंगोळी आमची काढलेली. सकाळी दाखवा पाहिजे होती, आता तर दुपार झाली, फार गरम करी. रंगोली दाखवायसारखीच नाही राहिली. <laughs> अख्खी कोंबड्या हेर करून टाकली. ही मस्त लक्ष्मी पूजन असं नाव लिहिलं त्या वहिनीने, मस्त. पण नाही सांजेपर्यंत बेस नाही रे, जम सकाळीच काढली तेव्हाच. आणि इथं माझी बहिणीस, माझी स्कूटी, अंकुश भात वाहाया जातील आहे. हे आमचे उंदाचा भात.
चालू आहे. बीजा आता होट्या ठेवलं आहे. आमचे आई आणि बाबांनी अंकुश भात वाया हा ना मी घर आहे, कारण की मला कपडे धुवायचा फार भिजत करून ठेवला माझा हा जो त्याच्यामुळं घर आहे ना. भात जास्ती कापे नाही आहे आमचे, थोडासाच आहे त्याच्यामुळं. बाबा आहे इथं, बाबा पण भात कापायचा, भात वाहायचा मंगा कापाया सांचे. सकाळी मी जाधेला नाही कापाया, पण जास्ती वखत नाही कापला, घडीभर गेले. घरामध्ये काम करायला ठेवला का व्हिडिओ नाही. हो फार गरम करी लाईट बंद करून ठेवले ना. माझे पसारा आता कपड्यांचा आहे, सगळे कपडे धुवायचे. हा माझी रूम, आमची वहिनीची रूम दाखवते तुम्हाला. वहिनीची रूम, इकडे रंगोळीचे रंग हा ख फार बेकार दिसत आहो, पण सध्या आहे तसा सूट करायचा ते पण ओळा ऊन लाग आई शपथ. आणि भात कापायला लागत ते काय कधीच दोन एक दिवसचा काम आहे भात कापायचा. आमचे जे अजून पाच सहा दिवस लागतील भात कापाया. दिवाळी सरूनच भात कापवल. फार जणांचा अजून बाकी आहे, आमचे पण बाकीच आहे. तर दरवाजा लावून ठेवला, कोळक दरवाजा हा महेश. ते बा कपडे भिजत करून ठेवला, दुसरं धवला हा, दुसरं बाकी हा, भांडी चोलायची हा वहिनी करीत आहे. वहिनी काय काय बनवा, मी भांडी चोलाय. असा वाटून काम चालू आहे आमचा. आणि भलेसारखी आता दिवाळी वाटत नाही, तरी पण वाटत आहे जरा तरी वहिनीमुळे तरी, नाही तर मला तर काहीच नाही माहीत बनवायचा. बाकीचा इथं हा जेवण भाजी हा दाखव ना थाने परत आता जागेवरच. आता वहिनी दोन शब्द
नो.
हा फक्त बस दोन शब्द म्हणजे एक तो एन आणि ओ झाला नो बस. तर तुम्हाला लाडू पण दाखवते, थांबा.
खायचंच काम कर.
बनवा एक जण बनवा एक जण खा तेव्हाच खपला, असं थोडी ना बनवून काय फायदा. काथाशी पाडला सात लाडू तरी खाल्लं मी. ते तुम <laughs> मी जसं कालच खाला, त्याच्यावर पोळीला खाला, ते बीजाला नेले त्यातलाच एक मी खाला.
नाही दोन.
मला गोड फार आवडत, जास्तीत जास्त आवडत. तर मला काय होतं वहिनी कशी ना मीना ना कशी तुझा रंग
मी फार वेळ आहे.
आ
म्हणजे <laughs> सकाळची डोका पण नाही उकळायचा आहे.
माझ्याकडे उकले ते व्हिडिओ चालू करायचं हे लाल आई वेणी घाली ना रबर. पण आजकाल घरात येतं फेस उकळीच नाही पोरी. असा बिजाना वाटत का बाहेर एवढा मस्त हिंडत, पण घरात अजिबात नाही. तो व्हिडिओ चालू आहे त्याच्यासाठी मी टिकला ना तो लावला, जरा कानातली ना तिखाली ओढणी घेतली, हात पण हातांची फक्त झाला बस. अजून काय बोला, आमचे एक जण पाहणार दिला होता त्याला शेपटला
काटे घाल.
शेपटला काटे का ना कशी कोयनी शेपाटी तुम्हाला मी ॲक्टिंग. एक आमच्याकडे कुत्रा आहे, म्हणजे काकासनीकडे आहे, तो आला का डायरेक्ट माझ्या रूममध्ये जाणार, तिकडे गोटा कोपऱ्यात जाणार झोपू रे. तर त्याला मग आम्ही शेपाटून टाकला. सॉरी या नाही सांगा पण या कट कर्ज संकूच. तर माझी भांडी सोलायची आहे, आता मी भांडी सोलते, नाही तर माझं काम होणार नाही. म्हणजे खुर्च्यांना बस
<laughs> नको, यावरच बसायला लागेल वाटतं.
किचनमध्ये असा काम आहे का बसा आणि जम आखादीच उभा उभा.
आपल्याला गॅस खालते घ्यायला लागेल.
तेच तुम्हाला लाडू नाही खावं, तुम्हाला दाखवायचं आहे खा लागले पण हे पोटात दुखाल. गोरी गोरी पान फुलासारखी सान दादा.
मी काय दादा आहे?
पण दादा मला एक वहिनी आहे नसा तर वहिनीच झालीच ना समज. आण नाही थांबली. दादा तिकडे आहे, बाहेर आहे.
दिवाळी सरून येणार आहे तर दादाचे
डिसेंबरमध्ये दिवाळी सरून एक महिना.
एक महिना मग परत दिवाळी आमची राहील, परत हे खायला भेटेल परत. मग दादा बनवेल आणि मी मेकिंग करीन. तुम्हाला नक्की तो व्हिडिओ नागा भेटेल, आठव करून बनवायला लागेल. तर दादा आमचा कसा काय तुम्हाला समजेल कोहा एकदम. हाय, तर आमचे एखाद कोणी मिस्त्रीचे तर आमचे कामाला या, तुम्हाला भेटेल काम करायला नको. बस आहे आता सध्या जरा जास्ती काम आहे त्याच्यामुळं मी काय बोलू, मला काय काही समजे, मी काय पण बोलू असं मला वाटलं. तर आता आमची वहिनी बोलेल. चला आता ठीक आहे. वहिनीस मनीस बोल पण नाही, फक्त हसून दाखवते.
फक्त रस्ता बोलता मला.
<laughs> ऑर्गॅनिक व्हिडिओ चालू ठेवीन ना तर मला समजेल. चालेल तर मग आज अंकुश येईल तर तुम्हाला दाखवत आहे.
आणि तर फार काम आहे.
अजून फार काम बाकी आहे, तर मी असे बोलत राहिले तर माझं काम व्हायचं नाही. भांडी चोलायची ह्या, कपडे धुवायचे हा. तर आमचे भांडे फार जमा होत आहे एकदम. एक काम एक काहीतरी बनवला एक वस्तू का भांड्यांचा असा पसारा होता, त्याच्यामुळं हॅप्पी दिवाळी एकदा परत. वहिनी हॅप्पी दिवाळी सांग सगळ्यांना आमच्याकडून दोघीकडून तुम्हाला तुमची दिवाळी एकदम मस्त जावी अशी आमची इच्छा आहे.
हॅपी दिवाळी.
नाही आमची पण चांगली जा पाहिजे बस सगळ्यांचीच. Bye bye.